नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. खरंच तुम्हाला तुमच्या घरात नेहमी सुख, शांती, समाधान राहावे वाटते तर मग स्वामींचे रामबाण असे 16 उपाय आणि तोडगे नक्की करून बघा. नंबर 1, सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून देवाची आराधना करावी. नंबर 2, पती पत्नींनी एकमेकांवर कधीच जोरात ओरडू नये. नंबर 3, सकाळी सकाळी मुलांना झोपेतून लवकर उठवावे. नंबर 4, स्वयंपाकातील पहिली पोळी गाय, कुत्रा किंवा इतर पशुपक्षी करता काढा. नंबर 5, स्वयंपाकघरात मोडलेली तुटलेली भांडी ठेवू नका. नंबर 6, संध्याकाळी देवापाशी दिवा नक्की लावा. नंबर 7, स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये एक लोटा स्वच्छ पाणी ठेवा. नंबर 8, घरात नेहमी शुभ बोलावे, तोंडातून अपशब्द कधीच काढू नये. नंबर 9, घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडगळ सामान ठेवू नका, त्याची योग्य तेव्हा विल्हेवाट लावा. नंबर 10, सायंकाळी किंवा सकाळी मुलांकडून स्तोत्र म्हणून घ्यावे, आपण पण म्हणावे. नंबर 11, दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. नंबर 12, दररोज उंबरठा पुसून त्याची पूजा करावी, घरात लक्ष्मी टिकून राहते. नंबर 13, आपल्या नावाची पाटी सेफ्टी डोरवर किंवा दरवाजावर न लावता भिंतीला लावावी. नंबर 14, एक अंगारकी चतुर्थी केल्यास वर्षभराच्या चतुर्थीचे पुण्य घडते. दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी आरती करावी, मनोभावे पूजा करावी, मोदक करावे. नंबर 15, जुने फाटलेले कपडे साठवून ठेवू नये, खराब झाले असतील तर ते सरळ टाकून द्यावे. नंबर 16, घरातील इलेक्ट्रॉनिक किंवा विजेचे कोणतेही बटणे खराब किंवा बंद नसावे, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.